संघर्षयोद्धा manoj jarange patil यांच्या विरोधात अटक वॉरंट निघाला आणि सोशल मीडियावरती या गोष्टी तुफान व्हायरल झाल्या. पण हा अटक वॉरंट नेमका का निघाला आहे, काय कारण आहे या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं, सविस्तर या सगळ्या घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करूया अगदी सुरुवातीपासून. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर जालन्यामध्ये शंभूराजे या नाटकाचे 6 प्रयोग आयोजित केले होते. हे मॅटर 2013 आहे. 2013 मध्ये शंभूराजे या नाटकाचे 6 प्रयोग आयोजित केले होते. प्रत्येक प्रयोगाला 5 लाख रुपये मानधन सुद्धा ठरलं होतं आणि 30 लाख रुपये या 6 प्रयोगाचे नाटक निर्मात्या माणसाला द्यायचे होते, परंतु हे आयोजक मंडळीनं दिले नाही आणि त्याच्याच विरोधात गुन्हा दाखल झाला आणि अटक वॉरंट निघालाय. आता तुम्ही म्हणाल या सगळ्या प्रकरणाशी जरांगे पाटील यांचा काय संबंध बाबा, जरांगे पाटलांच्या नावानं अटक वॉरंट का निघालाय? तर हे सगळं प्रकरण जरांगे पाटील यांच्या भोवती कसं फिरतं? manoj jarange patil यांची शिवबा संघटना आहे आणि या संघटनेनं 2013 साली हे नाटक आयोजित केलं होतं. शंभूराजे हे नाटक जालन्यामध्ये आयोजित केलं होतं आणि या नाटकाचे 6 प्रयोग करायचं असं ठरलं होतं. प्रत्येक प्रयोगाचं मानधन सुद्धा ठरलं होतं आणि या 6 प्रयोगाचं मानधन होतं 30 लाख रुपये. परंतु हे सगळे प्रयोग झाले आणि प्रयोग झाल्याच्या नंतर पैसे देण्यात आले नाही असा आरोप नाटक निर्मात्या व्यक्तीनं लावला. असा आरोप जरांगे पाटील यांच्यावर सुद्धा आहे आणि याच प्रकरणी न्यायालयामध्ये 2013 साली तक्रार सुद्धा दाखल झाली होती. त्यामध्ये न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पण आता हे 2013 सालचं प्रकरण आता नेमकं कसं काय उघडकीस आलंय किंवा आता या सगळ्या गोष्टीवरती चर्चा का व्हायला लागली, तर नाटक निर्मात्याची फसवणूक झाली असं प्रकरण हे 2013चं होतं. जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल झाला होता. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या अडचणीत आता वाढ होते, मात्र त्या काळी हा गुन्हा दाखल झाला होता आणि तशा पद्धतीनं अटक वॉरंट सुद्धा झाला होता. सुनावणीला हजर न राहिल्यामुळे जरांगे पाटील यांच्या विरोधात ही कारवाई आता करण्यात आली आहे असं सांगितलं जातं. मनोज जरांगेंसह आणखी 2 व्यक्ती आहेत ज्यांच्याविषयी अजामीनपात्र वॉरंट जारी करण्यात आलाय. पुणे सत्र न्यायालयानं हा वॉरंट बजावला आहे. जरांगे पाटील यांच्यासह अर्जुन जाधव, दत्ता बहिर हे सुद्धा ज्या नाटकाचे आयोजक होते त्यामध्ये सामील होते. म्हणजे अर्जुन जाधव, दत्ता बहिर आणि manoj jarange patil हे नाटकाचं आयोजन करणाऱ्या आयोजन समितीमध्ये होते. मात्र या नाटकाचं आयोजन झालं आणि नाटक निर्मात्याला त्याचे पैसे दिले नाही असा आरोप त्यांच्या विरोधात लावण्यात आला. मात्र पाटील या सुनावणीसाठी हजर राहिले नव्हते, त्यामुळे manoj jarange विरोधात पुणे कोर्टामधून अटक वॉरंट जारी करण्यात आलाय. यामध्ये पुणे जिल्हा सत्र न्यायालयानं manoj jarange patil यांच्या विरोधात वॉरंट जारी केलाय. 30 मे 2024 या दिवशी वॉरंट रद्द करताना न्यायालयानं manoj jarange patil यांना 500 रुपयाचा दंड ठोठावला होता. 2013 मध्ये एका गुन्ह्यात manoj jarange पाटलांविरोधात वॉरंट जारी झालं होतं. जामीन देताना घातलेल्या अटी न पाळल्या कारणानं आज पुन्हा हा वॉरंट जारी करण्यात आलाय असंही सांगितलं जातं. कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा पुण्यातल्या दाखल झालाय.
थोडक्यात सांगायचं झालं तर 2013 साली शिवबा संघटनेच्या माध्यमातून जरांगे पाटील, अर्जुन जाधव, दत्ता बहिर यांनी शंभूराजे नाटकाचा एक प्रयोग आयोजित केला होता. हा प्रयोग आयोजित केला, या प्रयोगाचं मानधन सुद्धा ठरलं. 5 लाख रुपये एका प्रयोगाचे ठरले, असे 6 प्रयोगाचे 30 लाख रुपये ठरलं होतं. परंतु हे सगळं ठरलं जरी असलं तरी सुद्धा तक्रारदार धनंजय घोरपडे यांनी ही तक्रार जरांगे पाटील यांच्या विरोधात केली आहे. या नाटकाच्या प्रयोगाचे पूर्ण पैसे घोरपडे यांना देण्यात आले नव्हते, त्यामुळे त्यांनी न्यायालयात धाव घेतली होती. त्यानंतर या प्रकरणी गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता. यापूर्वी देखील हा वॉरंट निघाला होता, म्हणजे जरांगे पाटील यांच्या विरोधात न्यायालयात गैरहजर राहिल्या कारणानं अजामीन पात्र वॉरंट बजावण्यात आला होता. त्यानंतर जरांगे मे अखेरीस न्यायालयात हजर झाले होते. न्यायालयाने जरांगे यांना 500 रुपयाचा दंड ठोठावून पुढील सुनावणीला नियमित हजर राहण्यास सांगितलं होतं. मात्र उपोषण किंवा मराठा आंदोलनाच्या या सगळ्या गडबडीत जरांगे पाटलांना उपस्थित राहता आलं नाही आणि मग ह्या अटी मोडल्या कारणानं हा वॉरंट पुन्हा एकदा जरांगे पाटलांना बजावण्यात आलाय. जरांगे पाटील सुनावणीला गैरहजर राहिले असल्या कारणानं न्यायालयानं त्यांच्या विरोधात अटकेचं वॉरंट काढलं आहे आणि हा सगळा प्रकार असा होता. म्हणजे जरांगे पाटील यांच्या विरोधात हा अटक वॉरंट आत्ताचा विषय काहीच नाही, तर 2013 साली शोभा संघटनेच्या माध्यमातून नाटकाचं जे आयोजन करण्यात आलं होतं शंभूराजे, तर या नाटकाच्या विषयीचं हे सविस्तर प्रकरण आहे आणि त्याच प्रकरणातले काही पैसे शिल्लक असल्या कारणानं नाटक निर्मात्यानं केलेल्या तक्रारीवरनं खऱ्या अर्थानं हा वॉरंट आता जारी करण्यात आलाय. म्हणजे या सगळ्या प्रकाराविषयी तुम्हाला काय वाटतं नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.